नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती सरसे हर्षे स्वागत करतो जीवन. तर मित्रांनो, आज चाललेलं आहे आपण पुन्हा एकदा रिटघर मैदानावरती. आज 12 तारीख आहे, त्याच्यानिमित्त आज मैदान आहे, भव्य दिव्य मैदान आहे आणि आकर्षक बक्षीस वगैरे असतील, ट्रॉफ्या असतील, ढाल वगैरे असतील. आणि रिटघर गावातील आयोजन बोललं तर एकच नंबर असतं सुनील दादा भोपे यांचं. तर आज देखील लाईव्ह असेल मैदानाला, तर ते देखील तुम्हाला बघायला भेटेल. आणि आपल्या चॅनलवरती पण तुम्हाला शर्ती देखील बघायला भेटणार आजच्या. तर तुम्ही कुठे न जाता ब्लॉग शेवटपर्यंत बघायचं आहे, कारण सुट्टी आपल्याला सराई दिलेली आहे आणि सरांचं पण धन्यवाद बोलतो. जेव्हा जेव्हा सरांना कॉल करतो तेव्हा तेव्हा आपल्याला सर नेहमीच म्हणजे पाठवत असतात मैदानाला आणि त्यांचा कुठेतरी एक मोठा सपोर्ट आहे, त्याच्यामुळं आज आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहे आणि तुम्हाला पण व्हिडिओ बघायला भेटतंय, कारण की तुमचा पण सपोर्ट आहे तेवढंच. तर चला मित्रांनो, जाऊया मैदानावरती रिटघरच्या. चला नंतर भेटतो तिथे गेल्यानंतर. मित्रांनो नमस्कार. तर आपण आता पोहोचल्या मैदानावरती, आपल्या भाऊंसोबत आलेले आहे आपण, विक्रम भाऊ त्यांच्यासोबत, आणि त्यांचा नंदी पण आलेला आहे आणि ते पण दाखवतो बघा. त्यांची बरीचशी मंडळी येते, तर तुम्हाला बघायला भेटेल, तर नक्कीच बघत राहा. त्यांची खरेदी चालली बघा, नवीन खरेदी. आणि आपले भाऊ आहेत बघा. मित्रांनो बघा, इकडे पण समोरला नंदी आहेत, तुम्हाला बघायला भेटेल बघा. दादा कुठला नंदी आहे? नंदी कुठला आहे आपला? घोटचा. काय नाव आहे याचा? नंद्या. बघा मित्रांनो, घोटगावचा नंद्या देखील आलाय आणि शर्यत वगैरे जमलेली आहे, बघू शकतात. आणि त्यांच्या सोबत आलेली मित्र परिवार बघा. हा एक मित्रांनो नंदी आहे आणि आपण हा एक विचारू. दादा तुझं नाव काय आहे?
तो बैल वांगणीच आहे.
तुझं नाव काय पण?
माझं नाव कुणाल.
बैलाचं नाव काय?
फायटर.
फायटर. तर हा आणि हा पायरा आहे का? तर शर्यत जमलेली बघा मित्रांनो. वांगणीचं बैल आहे फायटर. शुभेच्छा आहेत दादा मैदानासाठी. हे बघा दादा आहे. तर बघा मित्रांनो, इथे ट्रॉफ्या देखील आहेत, बघू शकता तुम्ही बघा. बैल मालकांसाठी चिन्ह आणि बघू शकता ट्रॉफ्या. कॉमेंट्री बॉक्स आहे आणि इथं बाबा पण आहेत, विष्णू शेलके आदईचे, आणि इथे कॉमेंटर आहेत आपले.
बघा मित्रांनो, आता बैल आहेत ना इकडं पाठी दाखी तुम्हाला दिसत असेल जाताना बघा, खाली चालल्यात तिकडं बघू शकतात पलाला. हा एक नंदी आहे मित्रांनो बघा, 75 70 70. हे बघा पब्लिक चालले आणि पब्लिक बघू शकतात तुम्ही भरपूर सारी आहे चाललेत बघा. हे बघा इकडे खाली चाललेत बघा. हे बघा ब्लॅक टायगर चाललाय आणि हा एक मित्रांनो 9821 बघू शकतात नंदी. हे बघा मित्रांनो बघा रिटघर मैदानावरती आपल्याला पोरं भेटल्यात, आपले चॅनलचे सदस्य आहेत, तर आले होते, तर बोलले का दादा सबस्क्राईब आहेत तुझे आपले चॅनलचे, तर तुम्ही
व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा, विसरू नका.
कुठून आलेत तुम्ही? कामटचे. तुमचा बैल आहे का आज? काय नाव आहे बैलाचा?
रुबाबातून बावऱ्या.
गेले का पालाला?
बावऱ्या गेलाय.
काय वाटतंय गुलाल घेल का? चल नंतर भेटतो मग. आपले दादा साहेब साईनाथ दादा माली आणि आपले भुंगा बैलाचे मालक पण आहेत तिथे उभे, ते शर्तींचा आनंद घेतात तिथे उभे राहून आणि तुम्हाला बघायला भेटेल. आणि मित्रांनो बघा जोड्या पण सुटल्या आणि तुम्हाला बघायला भेटेल. आता बघूया कोणाची जोडी आहे. ठीक. तर बघा मित्रांनो लाईव्ह ना आपल्या चॅनलवरती नंदी बघायला भेटेल. बघा चालत बघा कसा पकडून चाललंय बघू शकतात मित्रांनो. बघा सिद्धी करवल्याचा नंदी आहे, माहिती भेटलेली आपल्याला आता. काटा किल्ला होत आई साहेब हे बघा झेंडा. मित्रांनो आताची शर्यत पेंडिंग झाले, नंतर निर्णय भेटेल.
मित्रांनो बघा इथे नंदी चाललेत बघा खाली पळायला, बघू शकतात बघा सकडा वगैरे घेऊन चालल्यात. हे बघा मामा पण आहेत. मामा कुठले आहेत तुम्ही?
मोठा भिंगार.
मोठा विंगर. आता बैला खाली गेली ती, काय नाव त्यांचं?
सिकंदर.
सिकंदर का? आणि दुसरा नंदीचं नाव?
दुसरा तो खिडूकपाडचा शंभू.
ओके,
खिडूकपाडचा जो ते चिंचवडीचा छोटा बाबू.
ठीक आहे. छोट्या बाबल्या, चांगली गाडी पकडली तुम्ही.
चांगली बघ.
काय वाटतं तुम्हाला?
गाड्या कमी आहेत ना, जमत नाही का फेरा मारायचा तर चला रेसल.
हो का? काय वाटतं तुमच्या बैलांकडून आशा
आमची गाडी एक सरळ
येईल ना सर?
सरळ आहे, हलणार नाही गाडी.
ओके, गुलाल घेईल का?
वाटतं गुलालाचीच अशी गाडी सरळ आहे.
शुभेच्छा तुम्हाला. तर मित्रांनो आपल्याला बघा गावातले पोरं भेटलेत बघा, अनुस आहेत, आपला आयुष भाई आहे आणि त्याचा मित्र पण आहे बघा.
तर आपण चाललो तिकडेच बैला बघायला आणि बघूया कुठली कुठली बैल आहेत, तुम्हाला दाखवतो कुठली कुठली आहेत ती. तर आज तुम्ही बघत बघा, इथे आता बैल चालले पल्ल्यासाठी, गरम करायला घेतले बघा. इन्फॉर्मेशन भेटेल तुम्हाला. चाललंय भाई, बघू शकतात तुम्ही बघा. बैल तर बघू शकता, आनंद चेहऱ्यावरती, हॅपी वाटतं बैल. आणि हा एक मित्रांनो बघा,
हे कसं काय बरोबर आहे का?
हे बघा मित्रांनो, बैला निघले आता शर्तींसाठी बघा, तुम्हाला दिसत असतील बघा मित्रांनो, चाललंय नंदी. आता अशा प्रकारे दाखवतोय बघा. अजून एक आहे बघा. नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण आलेलो आहे इकडे आता बैला लावलेत ना तिकडे आलेले आहे. आता बघूया थोडीफार बैला शूट करूया, कारण की शर्ती तर दाखवतात नेहमी, पण आलेली पण बैला दाखवण्याचा प्रयत्न आहे. तर राहा तुम्ही बघत, तुम्हाला पण समजेल आता आज कोण कोण आलता मैदानासाठी. तर आता व्हिडिओ शूट करत आहे, पहिली इन्फॉर्मेशन वगैरे विचारू कुठल्या गावातील बैल आहे. दोन्ही पण धावून ठेवलेले आहेत आणि इकडं मला तर वाटतं त्यांचे मित्रपरिवार आहे, त्यांच्याशी आपण थोडीशी चर्चा करू. मित्रांनो बघा, आजच्या दिवसातली पहिला बैल शूट करीत आहे आपण. नाव आणि नाव, तुझं नाव काय रे
सुजल करावकर.
आणि नंदीचं नाव काय?
शंभू आणि तो रॉकेट.
मित्रांनो बघा, शंभू आणि रॉकी आलाय. हा रॉकी आहे आणि हा शंभू आहे. हा का जोडणं आला, काय विषय? नाव दिलाय का?
हरिग्रामचा युट्यूबर हरिग्राम केव्हा.
नाव दिलं होता, जोड जमला नाही का? तर काय वाटतं तुला, शर्यत जमल का तुमची?
आता बघू. फेरा मारायला चालू आहे.
कुठच्या साईडची पाला तो तुमचा?
डावीने.
डावे दोन्ही दोन्ही पण घरचेच आहेत का? ह्यो डावीने पळत आणि हा
डावीने पब्लिक आणि तो आतून.
मित्रांनो बघा, हा आतून आणि हा डावीने पब्लिकमध्ये पळत आहे. कोण कोण आहे तुमच्यासोबत?
मंडळी बैलच बघायला गेले सगळे.
ही तुमची पब्लिक आहे.
अजून आहेत.
मित्रांनो बघा, ही पब्लिक आहे किरवलीवरून आलेली दादासा. तर तुमचा बैल किती म्हणजे जाती आहे?
दोन्ही दोन्ही दुसरे.
दुसरे आहेत का? या सीझनमध्ये किती शर्ती आल्यात?
आता घाटावर होती, आता दुसरं दोन गुलाल झाला दोन्ही.
कुठल्या मैदानाला?
याच.
याच.
आता एकच पाठी गेले ना पाणी.
तर किती वाजता आलं मैदानाला?
2-1 वाजता.
1 वाजता. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी, नंतर भेटू. हे बघा मित्रांनो, किरवलीवरून नंदी आले होते आणि आपण व्हिडिओ शूट केली आणि आलेली बैल दाखवत आहे आपल्या चॅनलच्या मार्फत.
तर बघा मित्रांनो, इकडे अशी धावून ठेवले आहेत, बघू शकतात तुम्ही. मैदानामध्ये आलतो तर जराशी व्हिडिओ शूट करीत आहे. हे बघा समोरला बघू शकतात असे. तर बघा जवळ मित्रांनो, बघा असा मला तर वाटतं मित्रांनो एकदम शांत स्वभाव वाटतंय आणि ॲग्रेसिव्ह पण असेल शर्तीसाठी. तिकडे मित्रांनो गाडा मालक आहेत, त्यांच्याशी पण संपर्क साधू. तर चला राहा तुम्ही बघत. बघा मित्रांनो, काय हरकत नाही, पण शर्यत झाली नाही तरी पण दादाला
मागचे दोन अड्ड्यात आमच्या दोन्ही वेळेला गाडी बाहेर गेली. नेक्स्ट टाइम बघू, पुन्हा त्याच जोशाने येऊ.
ठीक आहे, शुभेच्छा मैदानासाठी. तर मित्रांनो आलं होतं तर जरा दाखवण्याचा प्रयत्न आहे, कारण की आपला चॅनल आहे आणि आपलेच नंदी आहेत, तर दाखवतो आपण नंदी आलेले. मित्रांनो बघा बैल बघू शकता समोर धावून ठेवलाय. मित्रांनो बघा रिटघर मैदानावरती बघू शकता नंदी आलेला दाखवतो बघा तुम्हाला. समोर बघू शकता धावलाय इथं. नाव गाव विचारायला आता इथे इन्फॉर्मेशन द्यायला कोण नाही. तुमचं आहे का? मित्रांनो बघा त्या दादांचं नंदी आहे, टेम्पोच्या बाजूला उभे सर्जा आणि पाखरे आहे. कुठचा आहे मित्रांनो? बघा हा सांगोर्लीचा आहे आणि हा शिरडोनचा आहे. दोन्ही पण बैला इथे आलेत शर्तीसाठी. आदयकरांचं आहे का? माझा मोबाईल पण कधी कधी प्रॉब्लेम देतोय. बघा मित्रांनो बघा निलेश शेठचं बैल पुन्हा एकदा तुम्हाला दिसत असेल मैदानामध्ये. बैलाला आता गरम करायला घेतले, तुम्हाला बघत समोर बघू शकतात तुम्ही. तिकडं पण आहे बॉसला पण बघू शकतात तुम्ही मैदानामध्ये आलेला आहे. आणि इथं गुलाल देखील झालेला आहे, बघू शकता जोडीने. बघा समोर तुम्हाला दिसत असेल दोन्ही पण बैला गुलालामध्ये आहेत. बघा मित्रांनो बघा हा पण बैल चाललाय शर्तीसाठी, बघू शकतात. बघा बैलाला पकडून ठेवलेला आहे. हे बघा मित्रांनो मालकाची सोय बघू शकता बैलाला.
मित्रांनो बघा आज रिटघर इथे आलेले आहे आणि समोर तुम्हाला दिसत असेल नंदी आणि दादाच आहेत. थोडीफार इन्फॉर्मेशन विचारू. दादा नाव काय तुझं?
अजिंक्य निगुकर.
ओके, कुठून आले?
खार्डीगाव.
खाडीगाव. आपल्या बैलाचं नाव काय आहे?
लक्की.
लक्की. तर आजचा नियोजन वगैरे कसं आहे तुमचं?
घरचीच गाडी हाकलायची आम्हाला.
घरची गाडी आहे का? दुसऱ्या बैलाचं नाव काय?
कारभारी.
ओके. कसं काय यांचं आत्तापर्यंतचा प्रवास?
प्रवास आता आम्ही वरनं बैला उतरलेले आहेत. पहिलाच आम्हाला गुलाल घ्यायचा आहे, घरच्या गाडीनेच घ्यायचं आहे.
पहिलाच अड्डा आहे का? पहिला अड्डा आहे का?
पहिलाच अड्डा आहे.
हा तुमचा नंदी आहे, कुठल्या गांधी पलात आहे?
दोन्ही साईड पब्लिक.
हा, ओके. दातीला कसं आहे?
दाताला आता पूर्ण झालेला आहे.
तर काय वाटतं आज रिटघर ते आलेले आहेत, पहिल्यांदाच अड्डा आहे तुमचा मुंबईमधला, कसं काय नियोजन आहे?
तसं आम्ही आलेलो अगोदर या पाठीवरती, पण या नंदीला आम्ही पहिल्यांदा आणले.
तर कोणत्या साईडची पलत हा नंदी?
आज उजवीने पळायचं आम्हाला.
उजवीने का? आणि त्याला जो दुसरा नंदी आहे तो
कारभारी तो आमचा आतून पळतो.
हा हमेशा तसंच पळतो का आदली बदली असते तुमची?
नाही, दोन्ही साईड पब्लिकनंच पळतो.
तुमच्यासोबत कोण कोण आहे आज?
मंडळी ही सर्व मंडळी आमचीच आहे.
हे बघा मित्रांनो, इकडे पाठीमागे तुम्हाला दिसत असेल दादाच आहेत. दादा तुम्हाला मैदानासाठी शुभेच्छा देतो. आज नक्की तुम्ही गुलाल घ्याल
धन्यवाद, धन्यवाद.
आणि तुमचं किमती वेळ दिल्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा मी धन्यवाद बोलतो. काय स्पीड आहे बघा मित्रांनो, चाललेत बैला बघा खाली. मामा पण घेऊन चालले बघा. मामा बोलता का दोन शब्द? निघलात बघा, दिसत असतील बघा. हे बघा सुरत दादा पण आहे, सुरत दादा माळी. हे बघा बैल घेऊन चाललाय. सॅमी दादा पण आहे आणि सॅमी दादाची पण गाडी चालली पलाला. इथे बघत असेल तुम्हाला बैल बांधताना स्वतः मालक मित्रांनो आणि स्वतः सुट्टी करतात. आणि हे बघा हे दादा आहे आणि मनोज ड्रायव्हर पण चालल्यात बघा. आता गरम करायला घेतलं बघू शकता. पुन्हा तुम्हाला लढत बघायला भेटणार आहे. बघू शकता नाव दिलेला होता आणि नाव नाव पहिले दादा चाललंय बघा नंदीला घेऊन, बघू शकता शेकड्यावरती बसलेला दिसत असेल तुम्हाला. हे बघा मित्रांनो बैला चाललंय आता खाली पलाला, बघू शकतात बघा चालत दादा पण घेऊन चालले.
हे बघा चालत नंदी. मित्रांनो बघा तामसे बघा. मित्रांनो बघा बाबा आहेत आदायचे, बघू शकतात. विष्णू शेठ शेलके आणि त्यांचा नंदी आहे साहेब आणि लक्षा. आणि आज गुलाल घेतलाय आणि बघू शकतात बाबांना.
हा हा बरोबर, सामना झाले ना.
याला माहीतच नाही.
सावकाश सावकाश घे रे भाई.
ए सावकाश घ्या, व्हिडिओ चालू आहे.
नाही व्हिडिओ नाही.
आई जाऊली. ते काल मैदान झालं होतं, तर ते व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे. आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर नक्कीच बघा. बघितले असेल ब्लॉग आणि ब्लॉग आपण इथेच एंड करूया. जेवढं जमलं तेवढं मी व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केला.